हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्तेमधील पुढील घटक रांगेतील क्रम ओळखणे हा घटक पाहत आहोत. प्रश्न घ्या लिहून. मुलांच्या रांगेत मुलांच्या रांगेत सुहासचा क्रमांक मुलांच्या रांगेत सुहासचा क्रमांक डावीकडून नववा, सुहासचा क्रमांक डावीकडून नववा व उजवीकडून सातवा आहे. सुहासचा क्रमांक डावीकडून नववा व डावीकडून नववा व उजवीकडून सातवा आहे. तर रांगेत तर रांगेत एकूण मुले किती आहेत? डावीकडून नववा व उजवीकडून सातवा आहे, तर रांगेत एकूण मुले किती आहेत? आता पहा विद्यार्थी मित्रांनो, हा सोपा प्रश्न असतो. मुलं गोंधळ काय करतात, चुकतात कोठे? डावीकडून नववा नऊ, इकडून सातवा सात, नऊ सात सोळा, आणि त्याला एक धरतात किंवा असा करतात सोळा किंवा सतरा लिहून टाकतात. तर तसं नाही, हिची रचना समजून घ्या. डावीकडून नववा, मी डावा हात कोणता? हा डावा हात आहे. डावीकडून नववा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नववा. नववा हा मोठा दाखवा सुहास. डावीकडून नववा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नववा, डावीकडून नववा आहे. उजवीकडून सातवा, उजवीकडून सातवा, एक दोन तीन चार पाच सहा आणि हा सातवा, उजवीकडून सातवा. मग आता इथे काउंटिंग कसं करायचं? तर या पद्धतीने एकतर रचना करायला हवी. रचना केली तर परफेक्ट आपल्याला दोन मार्काला प्रश्न असतो. तर दोन मार्काचं आपल्या हातामध्ये की त्याचं कच्चं काम कसं करायचं. बरं, कच्चं काम म्हणजे काही खूप करावं लागतं अशातलंही नाही, मग याची रचना करणं गरजेचं आहे. किंवा मग थोडंसं आपण विचार करून डावीकडून नववा आहे याचा अर्थ त्याच्या डावीकडे किती विद्यार्थी आहेत? आठ आहेत. आणि आठ असतील तर त्याचा नंबर नववा येईल. उजवीकडून सातवा आहे याचा अर्थ त्याच्या उजवीकडे किती आहेत? सहा आहेत. मग आठ अधिक सहा चौदा आणि सुहास एक पंधरा, म्हणजे याची मांडणी काय होईल? आठ अधिक हे सहा चौदा आणि सुहास एक पंधरा. तर त्या रांगेमध्ये एकूण मुलं किती आहेत? पंधरा मुलं आहेत. या पद्धतीनं रचना होणं गरजेचं आहे. म्हणून मुलं गडबडीत करतात, नऊ सात सोळा, मग तो सुहास एक वजा करायचा. म्हणजे या ठिकाणी आहे पद्धत ती काही चुकीची नाही आहे. नऊ अधिक सात सोळा आणि त्यातनं सुहास दोनदा काउंट झाला म्हणून एकदा वजा करा, सोळातनं एक गेले पंधरा, असंही चालू शकतं. किंवा ही बेसिक आपलं आहे की डावीकडून त्याचा नववा आहे म्हणजे त्याच्या डावीकडे आठ मुलं आहेत, उजवीकडून सातवा आहे म्हणजे उजवीकडे सहा मुलं आहेत, आणि मग हे आठ अधिक सहा चौदा आणि सुहास एक पंधरा, ही खरी पद्धत आहे. चला पुढील प्रश्न घ्या. एका रांगेत एका रांगेत माया मध्यभागी उभी आहे. एका रांगेत माया मध्यभागी उभी आहे. प्रश्न व्यवस्थित लिहून घ्या. एका रांगेत माया मध्यभागी उभी आहे, तिच्या डावीकडे तिच्या डावीकडे बाराव्या क्रमांकावर तिच्या डावीकडे बाराव्या क्रमांकावर ममता उभी आहे. तिच्या डावीकडे बाराव्या क्रमांकावर ममता उभी आहे व तिच्या उजवीकडे तिच्या डावीकडे बाराव्या क्रमांकावर ममता उभी आहे व तिच्या उजवीकडे आठव्या क्रमांकावर व तिच्या उजवीकडे आठव्या क्रमांकावर मीना उभी आहे व तिच्या उजवीकडे आठव्या क्रमांकावर मीना उभी आहे व तिच्या उजवीकडे आठव्या क्रमांकावर मीना उभी आहे. तर त्या रांगेत तर त्या रांगेत कमीत कमी किती मुली असतील? तर त्या रांगेत कमीत कमी किती मुली असतील? तर काय इथे रचना करणं गरजेचं आहे की एका रांगेत माया मध्यभागी, महत्त्वाचा शब्द आहे माया, कुठे आहे उभी? मध्यभागी. मध्यभागी याचा अर्थ काय रे? मध्यभागी कधी म्हणलं जातं? जेव्हा तिच्या पुढे तेवढीच मुलं, मागेही तेवढीच मुलं असतात, तेव्हा त्याला मध्यभागी म्हणतात. किंवा उजवीकडे तेवढी मुलं, डावीकडे तेवढी मुलं, तेव्हा ती मध्यभागी आहेत. बरोबर. आता माया मध्यभागी आहे तर काय म्हणलेलं आहे? एका रांगेत माया मध्यभागी उभी आहे, तिच्या डावीकडे बाराव्या क्रमांकावर ममता उभी आहे. आता मी माया दाखवतो अगोदर, ही माया आहे. हे मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं की ही रचना करता येणं, ही रचना तुम्हाला आलीच पाहिजे करायला.
मध्यभागी माया उभी आहे. तिच्या डावीकडे बाराव्या क्रमांकावर डावा हात, डावा हात आहे, डावीकडे बाराव्या क्रमांकावर. मग इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बाराव्या क्रमांकावर ममता उभी आहे. जरी हे दिले नाहीत आणि जरी इथे बारा आकडा टाकला तरी चालेल. ही डावीकडे बाराव्या क्रमांकावर ममता उभी आहे. ओके, नंतर काय म्हणले, तिच्याकडे उजवीकडे आठव्या क्रमांकावर मीना उभी आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठव्या क्रमांकावरती मीना उभी आहे. तिच्या उजवीकडे आठव्या क्रमांकावर मीना उभी आहे. तर त्या रांगेत कमीत कमी किती मुली आहेत? आता जेव्हा असा प्रश्न येतो तेव्हा लगेच मुलं काय करतात, म्हणजे सर्वजण तुम्ही सगळ्यांची चूक हीच होत असते. चुका काय घडतात ते पहा. इकडे आठव्या क्रमांकावर मीना उभी आहे, म्हणजे इथं सात आणि एक आठ करायची गरज नाही. आठव्या क्रमांक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, इकडे बाराव्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बरोबर आहे. मग त्या रांगेत कमीत कमी मुली लगे बारा आणि आठ वीस आणि माया एक एकवीस. इथं उत्तर आपले दोन मार्क जातात. चुकतं, एकवीस सांगितलं की उत्तर चुकीचं आहे. का चुकीचं, का चुकलं आपलं, हे पण समजून घ्या की काय म्हणतंय. म्हणून मी पहिल्यांदा ते लिहिलं. ही माया कुठे आहे? मध्यभागी. मध्यभागी कधी होतं? मध्यभागी कधी होतं? जेव्हा दोन्ही बाजूला सारखेच विद्यार्थी असतील. तिच्या डाव्या बाजूला किती आहेत? बारा आहेत. आणि मग उजव्या बाजूला आठ असेल तर ती मध्यभागी येईल का? येईल का मध्यभागी? नाही. म्हणजे तिच्या उजव्या बाजूलाही किती पाहिजे? कमीत कमी बाराच पाहिजेत. मग इकडं आठ नंबर असतील परंतु बाकीचे पुढे असतील ना पुढे. म्हणजे जेव्हा तिच्या डाव्या बाजूला बारा आहे तेव्हा उजव्या बाजूला बी बारा असतील तर आणि तर ती मध्यभागी येणार आहे. या बारापेक्षा कमी असतील तर ते मध्यभागी येईल का? येणार नाही. म्हणजे इथे तुम्हाला हे फसवलेलं असतं आणि या ठिकाणी तुम्ही फसता, दोन मार्क जातात. म्हणून इथे डाव्या बाजूला बारा आहेत याचा अर्थ लगे आपण समजून घ्यायचं, इथे जरी आठव्या क्रमांकावर मीना असली तरी तिच्या उजव्या बाजूलाही बारा असतील तर आणि तरच ही मध्यभागी येणार आहे. म्हणजे डाव्या बाजूला बारा, उजव्या बाजूला बारा, बारा दुने चोवीस आणि माया एक पंचवीस. म्हणजे एकूण किती विद्यार्थी येणार आहेत त्या रांगेमध्ये? कमीत कमी किती असणार आहेत? पंचवीस. जास्तीत जास्त किती असू शकतात? इकडे अजून किती असू शकतात, तिकडे किती असू शकतात. आपल्याला इथे काही शेवटला या रांगेत बाबा तिच्या डावीकडे किती आहेत एकूण सांगितलं नाही, सांगितले बाराव्या क्रमांकावर ममता आहे. मग इकडं डावीकडे बारा आहेत म्हणजे उजवीकडे देखील कमीत कमी बारा असतील तर आणि तरच माया मध्यभागी येणार आहे. तेव्हा बारा डावीकडले, बारा उजवीकडले, चोवीस आणि माया एक पंचवीस, तर त्या रांगेत कमीत कमी पंचवीस असणार आहे. जास्तीत जास्त किती असू शकतात. ओके, चला पुढील प्रश्न घ्या. पुढील प्रश्न घ्या.
रांगेतील रांगेतील तुमचा क्रमांक रांगेतील तुमचा क्रमांक दोन्ही बाजूनी रांगेतील तुमचा क्रमांक दोन्ही बाजूनी अकरावा असल्यास रांगेतील तुमचा क्रमांक दोन्ही बाजूंनी अकरावा असल्यास रांगेत एकूण मुले किती? रांगेत एकूण मुले किती? पहा, रांगेमध्ये तुमचा क्रमांक दोन्ही बाजूने अकरावा आहे. दोन्ही बाजूने म्हणजे एक पुढून घ्या, मागून घ्या किंवा डावीकडून घ्या, उजवीकडून घ्या. आता इथे तुम्ही आहात, दोन्ही बाजूने अकरावा म्हणजे उजव्या बाजूने एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि मग अकरा येईल. म्हणजे उजव्या बाजूला किती आहेत? दहा जण असतील तर आणि तर तुमचा नंबर कितवा येणार आहे? अकरावा येणार आहे. आता इकडून पण तुमचा अकरावा नंबर आहे, म्हणजे इकडे किती असणार आहे? तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. म्हणजे तुमच्या डावीकडे अकरा दहा असणार आहेत, उजवीकडे दहा असणार. उजवीकडे दहा असतील तर तुमचा अकरावा येईल, डावीकडे दहा असतील तर तुमचा अकरावा येईल. मग त्या रांगेत एकूण मुले किती आली? डावीकडे दहा, उजवीकडे दहा, दहा दोन्ही वीस आणि तुम्ही एक एकवीस. तर त्या रांगेत कमीत कमी किती मुलं आहेत? त्या रांगेत एकूण मुलं एकवीस आहेत. चला पुढील प्रश्न घ्या. एका रांगेत एका रांगेत सुधाचा क्रमांक एका रांगेत सुधाचा क्रमांक डावीकडून सतरावा एका रांगेत सुधाचा क्रमांक डावीकडून सतरावा व उजवीकडून सातवा आहे व उजवीकडून सातवा आहे, तर त्या रांगेत तर त्या रांगेत एकूण मुली किती? तर त्या रांगेत एकूण मुली किती? तर एका रांगेत मुलींच्या रांगेमध्ये सुधाचा क्रमांक डावीकडून सतरावा व उजवीकडून सातवा आहे, तर त्या रांगेत एकूण मुली किती? आता पहा, सुधा दाखवूया आपण. सुधा मुलीचं नाव आहे. या सुधाचं काय म्हणलेलं आहे? या सुधाचा एका रांगेमध्ये सुधाचा क्रमांक डावीकडून सतरावा, म्हणजे डावा हात कोणता? तर हा डावा हात, इकडून सतरावा म्हणजे इकडे किती असणार आहेत विद्या मुली? सोळा असतील. तर सोळा नंतर तिचा नंबर सतरावा येणार आहे. तर उजवीकडून सातवा आहे, उजवीकडून सातवा येण्यासाठी इकडे किती पाहिजेत मुली?
सहा मुली असतील तर तिचा सातवा येईल. म्हणजे इकडून सोळा असतील तर तिचा सतरावा येईल. उजवीकडून सहा मुलं असतील तर मग तिचा सत सातवा नंबर येईल. तर त्या रांगेत एकूण मुली किती? सोळा सुद्धा एक सतरा आणि हे सहा तेवीस. तर त्या रांगेत त्या रांगेत एकूण मुली किती आहेत? तेवीस आहेत. अगदी सोपं असतं, फक्त थोडंसं फसवलेलं असतं, थोडीशी रचना करणं गरजेचं असतं. चला पुढील घ्या प्रश्न. प्रश्न पहा, प्रश्न लिहून घ्या पुन्हा एकदा. मुलांच्या रांगेत निखिलचा क्रमांक मुलांच्या रांगेत निखिलचा क्रमांक उजवीकडून आठवा व डावीकडून बारावा आहे. मुलांच्या रांगेत निखिलचा क्रमांक उजवीकडून आठवा व डावीकडून बारावा आहे. त्या रांगेत त्या रांगेत निशांत मधोमध असल्यास त्या रांगेत निशांत मधोमध असल्यास त्याचा दोन्ही बाजूनी क्रमांक कितवा? त्या रांगेत निशांत मधोमध असल्यास त्याचा दोन्ही बाजूनी क्रमांक कितवा? पहा प्रश्न सोडूया आपण. काय म्हणलेलं आहे पहा, मुलांच्या रांगेत निखिल, या निखिल आता आपण दाखवूया, त्याची रचना करूया. निखिल याचा क्रमांक काय म्हणलेलं आहे? निखिलचा क्रमांक उजवीकडून आठवा, म्हणजे उजवा हात उजवीकडून आठवा म्हणजे इकडे किती असणार आहेत मुलं? सात असतील विद्यार्थी, तरी हा निखिल आठवा येईल. आणि काय म्हणलेलं आहे? डावीकडून सातवा, सॉरी निखिलचा डा उजवीकडून आठवा आणि डावीकडून बारावा. डावा हात आपला हा आहे, डावीकडून बारावा म्हणजे या ठिकाणी इकडे किती असणार आहेत? अकरा. म्हणजे त्या रांगेमध्ये एकूण मुलं किती येतील? डावीकडे त्याच्या अकरा, उजवीकडे सात, अकरा आणि सात अठरा, निखिल एक एकोणीस, म्हणजे अकरा अधिक एक अधिक सात म्हणजे अकरा आणि एक बारा आणि सात एकूण एकोणीस विद्यार्थी आहेत. मी त्या रांगेमध्ये एकूण एकोणीस विद्यार्थी आहेत. मग आता आपल्याला काय विचारलेलं आहे तर त्या रांगेमध्ये निशांत मधोमध असल्यास त्याचा दोन्ही बाजूनी क्रमांक कितवा?
आता ही नावं घेताना निखिल आणि निशांत हे सर्वसामान्य नावं साधर्म्य असे असतात, सारखेपणा असतो, ज्यामुळे मुलं गोंधळून जावीत. पण निशांतचा हा निशांत मध्यभागी उभा आहे तर त्याचा दोन्ही बाजूने क्रमांकित व्हा. मध्यभागी जर असणाऱ्या विद्यार्थ्याचा पुढून पाहिलं तरी तेवढाच नंबर असतो, मागून पाहिलं तरी तेवढाच नंबर असतो. आता मग एकूण विद्यार्थी एकोणीस आहेत आणि मग मधला विद्यार्थी कसा काढायचा? तर एकोणीस अधिक एक करायचं. एकोणीस जेवढी मुलं आहेत त्यात अधिक एक करा आणि जेवढे येईल त्याला भागिले दोन करा. भागिले दोन केले तर मधल्या मुलाचा नंबर कितवा येईल? दहावा. मग याचा ताळा करून बघायचं की उजव्या बाजूला नऊ विद्यार्थी, डाव्या बाजूला नऊ विद्यार्थी, नऊ दुने अठरा, निशांत एक एकोणीस. किंवा काही मुलं काय करतात, एकोणीस वजा एक करतात. एकोणीस वजा एक अठरा, अठरा भागिले दोन नऊ. म्हणजे इथं काय करायचंय, नववा नंबर नाही येत, नऊ उजवीकडे सोडायचे, नऊ डावीकडे सोडायचे, नऊ दुने अठरा मध्ये येणारा दहावा. अशा पद्धतीनं समजून घ्यावं लागतं. अधिक एक केला तर तो मधोमध येणाऱ्या मुलाचा येणार, वजा एक केला तर इकडे तेवढी सोडायची, इकडे तेवढी सोडायची, म्हणजे त्यानंतरचा येणार. कोणत्याही पद्धतीनं आपल्याला समजेल या पद्धतीनं ते समजून घ्यायचं असतं. तर निशाण मधोमध असल्या त्याचा दोन्ही बाजूने क्रमांक दहावा येईल.